शिंदेंच्या शिवसेनेला गळती, जिल्हाप्रमुख साईनाथ तारेंचा मातोश्रीवर पक्षप्रवेश. शिंदेंच्या शिवसेनेला गळती लागायला सुरुवात झाली असून मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे खासदार असलेल्या कल्याण शहराचे जिल्हाप्रमुख साईनाथ तारे यांनी शिंदे शिवसेनेला रामराम करत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश घेतला आहे. साईनाथ तारे आणि त्यांच्या पत्नी यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक पद भूषवले असून अनेक वर्ष शिवसेनेत काम केलं आहे. मात्र व्यावसायिक दडपशाहीमुळे त्यांनी शिंदेंच्या सोबत राहणे पसंत केलं होतं. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर साईनाथ तारेंचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात झालेला हा पक्षप्रवेश महत्त्वाचा मानला जातो आहे. असे असले तरी प्रतिकूल परिस्थितीत उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेत घट्ट पाय रोवून उभे राहिलेल्या शिवसैनिकांमध्ये मात्र काही प्रमाणात नाराजी दिसत आहे. शिवसेना नेतृत्वाला ही नाराजी दूर करण्यात यश आल्यास तारेंचा पक्षप्रवेश पक्षाला बळकटी देईल. यावेळी साईनाथ तारे यांच्यासह मनसेचे गणेश नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून प्रवेश घेतला. यावेळी शिवसेना नेते विनायक राऊत, उपनेते बंड्या साळवी आणि शिवसैनिक उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.